नमस्कार, मी विनायक परब आणि आपण पाहतोय loksatta gosht mumbaichi पर्व दुसरे. यापूर्वीच्या एका भागामध्ये आपण पाऊस आणि पावसाचं मोजमाप या संदर्भातल्या गोष्टी समजून घेतल्या आणि त्यासाठी आपण गेलो होतो ते थेट कुलाबा वेधशाळेमध्ये आणि आपण पावसाच्या संदर्भातली वेगवेगळी माहिती आपण वैज्ञानिक उपकरणांच्या माध्यमातून आपण जाणून घेतली. आजच्या भागामध्ये आपण थोडंसं पुढे जाणार आहोत आणि यापूर्वीच्या भागांमध्ये जी मोजमाप पद्धती बघितली तीच स्वयंचलित पद्धतीने कशा पद्धतीने काम करते हे आपण समजून घेणार आहोत. अर्थात आपण समजून घेणार आहोत ते ऑटोमॅटिक वेधर स्टेशन. आणखीन एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे, आपल्याला कदाचित कुतूहलजन्य वाटेल अशी देखील. आपण आकाशात ढग पाहतो, काळे ढग जमा झाले की आपण असं म्हणतो की आता पाऊस येणार, पण आपल्याला माहिती असतं का की या ढगांची लांबी किंवा रुंदी नेमकी किती असते? कदाचित धक्का बसेल, पण काही ढग हे चक्क काही किलोमीटर लांबीचे असतात. किलोमीटर किती? दहा, बारा, पंधरा, समजून घ्या. सध्या सुरू आहे तो सप्टेंबर महिना आणि आपण सप्टेंबर ऑक्टोबरच्या दिशेने जातोय. हा महिना म्हणजे पावसाच्या परतीच्या प्रवासाचा महिना असतो, पण हा तोच महिना असतो की ज्या वेळेला आपल्याला पुन्हा एकदा आकाशात गडगडाट होताना दिसतो, चमचमाट होताना दिसतो. पण हा ज्या वेळेला गडगडाट होतो तेव्हा विशिष्ट प्रकारचे ढगच त्यावेळेला आकाशात असतात. क्युम्युलोनिंबस असं त्यांचं नाव आहे. काय आहे नेमकं हे प्रकरण हे आपण आत्ता या भागामध्ये समजून घेऊयात. तंत्रज्ञानामध्ये ज्याप्रमाणे बदल होत जातात तसतसे बदल प्रत्यक्ष संशोधनामध्ये देखील होतात आणि वेगवेगळ्या उपकरणांमध्ये देखील होतात. दोन हजार नऊ साली हे एक नवीन उपकरण अस्तित्वात आलं ज्याला आपण ऑटोमॅटिक वेधर स्टेशन असं म्हणतो. आणि जी वेगवेगळी उपकरणं आत्तापर्यंत आपण बघितली या सर्वांचं एकत्रित काम जे आहे ते स्वयंचलित पद्धतीने या उपकरणाद्वारे होतं आणि त्याची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत बासित पठाण आणि ते इथले हवामान अधिकारी आहेत. तर आता आपल्याला बासितजी यापुढची माहिती सांगतील.
तर आपण आता सध्या ॲटोमॅटिक वेदर स्टेशन याच्याबद्दल माहिती घेऊ. तर हे हा जो वेदर स्टेशन आहे ते जसं मॅन वेदर स्टेशन असतो त्याच प्रकारे वर्क करतं. म्हणजे जे पॅरामीटर्स तिथे तुम्ही पाहिले, टेम्परेचर, प्रेशर, विंडचे, मग हवाची दिशा, हवाची वेग किती आहे किंवा प्रेशरचा आहे, हे सगळे पॅरामीटर्स ते सेम पॅरामीटर्स इथे पण मोजले जातात. पण याच्या दोघांमध्ये एक महत्त्वाचा जो फरक आहे तो तिथे कोणतरी ऑब्झर्वर पाहिजे असतं, तर त्या आणि इथे विदाऊट कोणी, विदाऊट ऑब्झर्वेशन ॲटोमॅटिक असतं, इन ह्युमन इंटरव्हेन्शन नाही.
इथे human intervention नाही.
आणखीन एक म महत्त्वाचा जो फरक आहे तो आहे का याचं जो ऑब्झर्वेशन आहे याचे पिरियॉडिक ऑब्झर्वेशन्स असतात. प्रत्येक काही ऑब्झर्वेटरीमध्ये तीन तीन तासाला घेतले जातात, काही सहा तासाला आणि काही दिवसातून फक्त दोन वेळा घेतले जातात. तर तो एक आपल्याला एक लिमिटेशन्स आहे. याचे आपण नंबर ऑफ ऑब्झर्वेशन हे फार लिमिटेड असतात. यामध्ये आपल्याला जे पण वेदर पॅरामीटर्स जे आपण आता पाहणार आहोत तर ते सगळे ऑब्झर्वेशन आपल्याला पंधरा पंधरा मिनटाच्या इंटरवलने आपल्याला मिळतात. तर याचा एक फायदा असतो का जास्त अति अतिवृष्टीमध्ये किंवा सायक्लॉनमध्ये किंवा असे ॲडव्हर्स वेदर कंडिशन असेल तर तिथे आपण मधल्या काळातला जो ऑब्झर्वेशन असते, जी माहिती असते ती आपल्याला साधारण या ऑब्झर्वेटरीमध्ये मिळत नाही आणि अशा ऑब्झर्वेटरीमध्ये आपण कंटिन्युअस मॉनिटरिंग करू शकतो. मग त्यानुसार आप आपत्ती व्यवस्थापन किंवा बाकीचे जे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह आपल्याला डिसिजन घ्यायचे असते ते याच्यामुळे आपल्याला सोयीस्कर होती. आणि ही सगळी माहिती जसं आपण संकलन करून ही माहिती आमच्या जे वेबसाईटवर आहे A W S D G O E dot in या वेबसाईटवर कंटिन्युअस हा अपडेट केली जाते. म्हणजे हे आम्हाला आमच्यासाठी डिपार्टमेंटच्या लोकांसाठी किंवा जे फोरकास्ट देतात त्यांच्यासाठी उपलब्ध तर असतीच. त्यानुसार आम्ही जे प्र प्रेझेंट कंडिशन आहे त्याच्यानुसार आम्ही आमचा जो फोरकास्ट आहे तो बनवतो किंवा त्याच्यामध्ये काय चेंज करायचे असेल मधल्या काळात जास्त पाऊस असेल किंवा वा वादळ वगैरे असेल तर ते करतो. पण त्यावेळी प पब्लिकला पण आम्ही तो अवेलेबल करून देतो. म्हणजे कोण सामान्य नागरिक पण आमच्या वेबसाईटवर पाहू शकतो.
अनेक ठिकाणी जिथे ऑटोमॅटिक गोष्टी होतात तिथे अशा प्रकारची सोय होते की जी जो डेटा कलेक्ट केला जातो तो ऑटोमॅटिक पद्धतीने ट्रान्समिट पण केला जातो. तर इथे तशी पण सोय आहे का?
तर हा असं पाहिलं तर हा जो मा हे हे जे ॲटोमॅटिक वेदर स्टेशन आहे याच्यात डिफरंट तुम्हाला वर दिसेल. हा जो सेन्सर्स आहे याला वेगवेगळे सेन्सर्स असतात. जसं हा याच्यात टेम्परेचर, एअर टेम्परेचर मोजलं जातं आणि रिलेटिव्ह ह्युमिडिटी, साप आर्द्रता आणि हवाचा ता तापमान हे दोन गोष्टी मेजर केल्या जातात आणि ह्या वायरीमार्फत इथे येतं. जे वर सर्वात टॉपला जे पाहिलं रेड ब्लॅक कलरचा असा सर्क्युलर, तो वाऱ्याची दिशा आणि वाऱ्याचा वेग हा तिथे मोजला जातो त्या ठिकाणी. खाली जसं तुम्ही येणार या ते हा सोलर पॅनल आहे. मग ॲटोमॅटिक म्हणजे आपल्याला त्याला पॉवर पाहिजेच. तर साधारण जो दिवसभरात आहे ना या सोलरच्या मार्फत आणि याच्यात एक बॅटरी ठेवलेली, तो बॅटरी चार्ज होते आणि रात्री त्या बॅटरीचा उपयोग होतो. ह्या प्रकारे याचं पॉवर सप्लायचं असतं. याच्यात आणखीन काय सेन्सर्स आहे ते आपण पाहू इथे.
म्हणजे या थोडक्यात याच्यामधलं सर्व जे काम आहे मोज मोजमाप करण्याचं ते सेन्सर्सच्या माध्यमातून होतं.
या आता इथे जसं तुम्ही एक टेम्परेचर पाहिलं, थर्मोमीटर्स पाहिलं हा टेम्परेचरसाठी, तर तो तो जो पार्ट असतो इथे वेगवेगळे हे ह्या सेन्सरमार्फत होतो तो. तसंच याचा आणखीन एक सेन्सर हा हा इथे जे व्हाईट कलरचा जो दिसतो तो आहे, तो आपला रेनफॉल मग पर्जन्य माप मापन मापनासाठी आहे तो. तो त्याचे सगळ्यांचे जे इनपुट्स आहे, जे वायर्स आहे ह्या बॉक्समध्ये आत येतात आणि हा याला डेटा लॉगर्स म्हणतात. या डेटा लॉग ह्याचबरोबर आणखीन एक प्रेशर सेन्सर्स आहे याच्या मागे ठेवलेला आहे. म्हणजे आता वातावरणाचं काय हवेचा दाब किती आहे तो याच्या मागे तो आपण मोजला जातो. हे सगळे सेन्सर्सची जी माहिती आहे म्हणजे इनपुट्स आहे ते या डेटा लॉगरमध्ये येतात. आणि डेटा लॉगर हा आपल्या जसं मोबाईलमध्ये सिम असतो तो सिम च्या मार्फत म्हणजे प्रत्येक डेटा लॉगरला आम्ही जसा एक नंबर आहे, सिमचा नंबर आहे आणि याला स्टेशनचं एक स्टेशनचं कोड आहे, वेगळा एक आयडेंटिटी आहे, त्यानुसार तो आपली जी माहिती आहे प्रत्येक पंधरा मिनिटाला हा जो डेटा लॉगर आहे त्या सिम मार्फत, जसा आपला एस एम एस मेसेज येतो ना, त्यामार्फत तो आमचा जो सर्व्हर आहे पुण्यात तिथे पाठवलं जातं. तर ही माहिती आपण गोळा करून प्रत्येक पंधरा मिनिटाच्या इंटरवलने ती तिथे पाठवली जाते. साधारण एक एक्झाम्पल दिलं तर कोस्टमध्ये अशा ठिकाणी जसं काहीतरी हे येणार आहे, वादळ येणार आहे, तर वादळाच्या ठिकाणी वारा फार म्हणजे जवळ एकशे वीस किलोमीटर पर आवरच्या या किलोमीटर या स्पीडने वाहतं आणि ते त्या ठिकाणी माणसाला उभं राहून ऑब्झर्वेशन घेणे किंवा त्यावेळी होणारा पाऊस मोजणे हा फार अवघड असतं. अशा वेळी हे ॲटोमॅटिक वेदर स्टेशन आहे, ते ॲटोमॅटिकली आपल्याला प्रत्येक पाच पाच म्हणजे पंधरा पंधरा मिनिटांनी माहिती देतं.
म्हणजे थोडक्यात माणूस नसला तरी चालू शकतं आणि तुम्हाला ऑटोमॅटिक वेदर स्टेशनच्या माध्यमातून अगदी अपडेटेड आणि नेमकी व्यवस्थित माहिती मिळते.
येस, हां. आणि याचे याच्यात काय बिघाड झालं किंवा साधारण छोटा मोठा काय का हे असेल तर ते आम्ही रिमोट म्हणजे मोबाईलने रिमोट कन रिमोटली पण याला मेंटेन करू शकतो. याचं मेंटेनन्स पण इझी असतं. म्हणजे आम्हाला वाटलं काय चुकीचं येतं त्यावेळी या सॉफ्टवेअरला अपडेट करणे किंवा याच्यातली जी माहिती म्हणजे बरोबर करणे या प्रकार असं. आणि मा वर्षातून जेव्हा गरज असेल किंवा वर्षातून एक दोन वेळा आम्ही ते इन्स्पेक्शनसाठी टूर पण करतो, काय मेंटेनन्स असेल तर. या प्रकारे आमचं सेक्शनचं काम असतं.
आपण आत्ता पावसाबद्दल बोलतोय, तर पाऊस असं म्हटलं की काळे ढग असं एकदम आपल्या नजरेसमोर येतं. अगदी लहानपणापासून कविता पण तशाच असतात.
हो सर, हो सर. हं.
तर या ढगांबद्दल काही आणखीन सांगू शकाल का?
नक्कीच. जर का आपण वर ढगांच्या आकाशाच्या दिशेने जर का आपण थोडं बघितलं तर आकाशमध्ये आता सध्या आपल्याला निळं आकाश आणि पांढरे काही ढग दिसतात. पण हे ढग हे नऊ प्रकारचे असतात आणि वेगवेगळे क्लासिफाईड असतात. त्याच्यामध्ये जेव्हा ब्लॅक काळ्या कलरचे घन दाट असे दा तुम्हाला ढग वर दिसतात तेव्हा सर्वसाधारणतः समजूत असते की आता पाऊस होणार, बरोबर आहे. त्यात गडगडणारे ढग असतात, कधी विजा चमका चमकणारे ढग असतात. तर या ढगांविषयी पण एक शास्त्र आहे आणि त्यांना नऊ भागामध्ये आम्ही डिस्ट्रीब्यूट केलेलं आहे की जेव्हा काळे ढग निर्माण होतात आणि गडगडाट चमचमाट असतो तेव्हा समजावं की पाऊस नक्की पुढे काही कालावधीत होणार आहे त्या भागात तरी. हे शास्त्र हे फार पूर्वीपासून आहे. इवन ऋषीमुनींनीसुद्धा या पावसाबद्दल बरंच काही आपल्या पुराणामध्ये सांगितलेलं आहे आणि ह्या शास्त्राचाच त्या शास्त्राचा आधार घेऊन आमचं हे डिपार्टमेंट पुढे फोरकास्ट या कामामध्ये त्याचा उपयोग करत आहे.
सर, आत्ता आपण गडद निळे गडद निळे जलद भरून आले त्याबद्दल बोललो. या ढगांबद्दल काही वेगळी इंटरेस्टिंग माहिती सांगता येईल का?
नक्कीच सर, ढगांविषयी मी चांगली तुम्हाला थोडक्यात अशी माहिती सांगतो अगदी सोप्या भाषेमध्ये. वर आपल्याला जे आकाशात ढग दिसत आहेत हे ढग प्रामुख्याने नऊ प्रकारचे असतात. त्याच्यामध्ये विभागणी केलेली असते, वरचा स्तर, मधला स्तर आणि खालचा स्तर. खालच्या स्तरामध्ये एक क्युमोनिलिंबस नावाचा कोड नंबर नाईन असलेला जो ढग असतो तो ॲव्हिएशनच्या दृष्टीने आणि इतर सर्व लोकांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा सांगितलेला गेलेला आहे.
कारण त्याच्यामुळे आपल्याला चमचमाट आणि गडगडाट हा दोन आपल्याला फिनॉमिना वेदरची आपल्याला दिसून येते. नंबर वन, त्या ढगाची स्थिती जर का बघितली तर त्याच्या बेसपासून त्याचा टॉप हा सिक्स्टीन टू सेवन्टीन किलोमीटर्स हाईटवर असतो.
सर, सोळा किलोमीटर तुम्ही म्हणालात,
सोळा किलोमीटर सोळा किलोमीटर त्याचा टॉप असतो त्याच्या बेसपासून, त्या क्लाउडच्या बेसपासून, जमिनीच्या बेसपासून नाही. जो क्लाउड म्हणजे काय, क्लाउड हा nothing but a water paper water vapour आणि आईस पार्टिकल्सचा बनलेला असतो, बरोबर आहे ना. आणि हवेच्या वेगवेगळ्या बुस्टिंगमुळे म्हणा, त्याच्या फिडिंगमुळे तो क्लाउड हळूहळू वरच्या लेवलला डेव्हलप होत असतो. त्याच्यामध्ये आईस पार्टिकल मेनली असतात आणि वॉटर वेपर असतात. आणि एक क्षण असा येतो की त्याच्यामध्ये याच्यामुळे एक ड्रॉपलेटचा आकार बनला जातो आणि ड्रॉपलेटचा आकार एवढा मोठा झाला की तो गुरुत्वाकर्षण शक्तीच्या आधारे आकर्षिला जातो आणि जमिनीवर पावसाचा थेंब पडतो. कधी कधी आपल्याला असं दिसतं की वर पाऊस पडतोय पण तो जमिनीवर पोचत नाही. आता ह्याला कारण असं की जो तो थेंब जो आहे तो पुरेसा मोठा न झाल्यामुळे एक सर्टन लेवलला येऊन थांबतो आणि जमिनी पु जमिनीवर पडेपर्यंत त्याचं बाष्पीभवन होऊन जातं. म्हणजे लोक म्हणतात आम्हाला असं वर वाटतं की पाऊस पडतोय, आणि विमानाने कधी जर का तुम्ही प्रवास करत असाल तर विमानाच्या पंख्यावर हे असे पाण्याचे थेंब तुम्हाला दिसतात, पण तेच रनवेवर किंवा खाली जमिनीवर तो पाऊस आपल्याला कधी कधी पडताना दिसत नाही. हे त्याच्या मागचं कारण आहे.
कारण तो ड्रॉपलेट खाली येईपर्यंत त्याचं मध्येच बाष्पीभवन झालेलं असतं.
हो सर, अगदी बरोबर.
तर आता आपण आणखीन इतर सरफेस ऑब्झर्वेटरीमधली जी इतर उपकरणं आहेत त्यांच्याकडे जातोय. नमस्कार, आता आपण आहोत प्रादेशिक हवामान पूर्वानुमान केंद्रामध्ये कुलाबा वेधशाळेच्या, आणि आत्ता माझ्यासोबत आहेत प्रसाद शेजवलकर, ते इथले हवामान अधिकारी आहेत. तर एकूण कशा पद्धतीने इथे पूर्वानुमान दिलं जातं याबद्दलची माहिती आपल्याला प्रसादजी सांगतायत.
नमस्कार. इथे पहिले ल आमचे जे वेगवेगळे फोरकास्ट आहेत त्याच्यामध्ये लाँग रेंज फोरकास्ट आहे जे इथून दिलं जात नाही, मग आमचं मुख्य हेडक्वार्टरमधनं इश्यू केलं जातं. दुसरं आहे मीडियम रेंज फोरकास्ट चार ते दहा दिवसासाठी, ते इथून इश्यू केलं जातं. दुसरं आहे short range forecast one to three डेजसाठी, तेही इथून इश्यू केलं जातं. आणि नावकास्टिंग जे साधारणपणे पुढच्या चार तासासाठी इश्यू केलं जातं, तेही इथून दिलं जातं. त्याचबरोबर ही जी वेगवेगळे फोरकास्ट आहेत हे लोकल फोरकास्ट आहे जे मुंबईसाठी दिलं जातं, दर सहा तासांनी ते इश्यू केलं जातं. आमची observatory चोवीस तास चालू असते. त्याच्यामध्ये रेनफॉल, मॅक्झिमम आणि मिनिमम टेम्परेचरचा समावेश असतो. दुसरं रिजनल फोरकास्ट. आमचा हा जो रिजन आहे हा गुजरात, महाराष्ट्र एक्सक्लुडिंग विदर्भ आणि गोवा, तर त्याच्यामध्ये ते संपूर्ण रिजनसाठी एक हे फोरकास्ट दिलं जातं. तिसरं आहे डिस्ट्रिक्ट फोरकास्ट. हे जेवढे डिस्ट्रिक्ट्स आहेत एक्सक्लुडिंग विदर्भ त्याच्यासाठीचं हे फोरकास्ट दिलं जातं, दिवसातनं एकदा होतं. आणि सिटी फोरकास्ट जे ते देखील दिवसातनं एकदा इश्यू केलं जातं. सिटी फोरकास्टमध्ये Maximum minimum temperature for five days सिटीजसाठी असतं आणि पाच दिवसासाठी इश्यू केलं जातं. रेनफॉलचं पण त्याच्यात समावेश असतो. आणि एक हायवे फोरकास्ट दिलं जातं, ते दिवसातनं एकदा इश्यू केलं जातं, त्याच्यामध्ये मॅक्झिमम मिनिमम टेम्परेचर चा समावेश असतो. त्याशिवाय या नावकास्ट जे इश्यू केलं जातं ते एक वाजता चार एक दर तीन तासांनी, म्हणजे एक वाजल्यापासून चोवीस तास ते इश्यू केलं जातं तीन तासांनी. त्याच्यामध्ये मुख्यतः थंडरस्टॉर्म वॉर्निंगचा समावेश असतो वेगवेगळ्या स्टेशनसाठी. नंतर हेवी रेनफॉल वॉर्निंग जी आहे ती दिवसातनं दोनदा इश्यू केली जाते, दुपारी एक वाजता आणि रात्री नऊ वाजता. पण ह्याशिवाय जर हेवी रेनफॉल व्हायची शक्यता आहे असं वाटलं तर त्या तेव्हा देखील ती इश्यू केली जाते.
म्हणजे मध्यंतरी ज्या वेळेला मुंबईत तुफान पाऊस झाला होता त्यावेळेला पुढच्या तीन तासात मुसळधार पाऊस असणार आहे अशा प्रकारचे एस एम एस आले होते, तर ते याच यामध्ये या.
या संदर्भातच ते इश्यू केलेले होते. तिसरं टेम्परेचर वॉर्निंग ही दिवसातनं दोनदा इश्यू केली जाते. नंतर फिशरमन वॉर्निंग ती दिवसातनं चार वेळा इश्यू केले जाते इश्यू केली जाते. ती साधारणपणे स जे फिशरमन आहेत त्यांच्यासाठी इश्यू केली जाते आणि ती चार वेळा आमच्या वेबसाईटवर अपडेट केली जाते. नंतर पोर्ट वॉर्निंग आहे, ही दिवसातनं चार वेळा आमच्या वेबसाईटवर अपडेट केली जाते. त्याशिवाय सायक्लॉन वॉर्निंग इश्यू केली जाते, ती साधारणपणे जेव्हा सायक्लॉन नसतं तेव्हा एकदा इश्यू एकदा ती नील म्हणून इश्यू केली जाते. पण जेव्हा सायक्लॉन असतं तेव्हा ती दर तीन तासांनी आम्ही ती इश्यू करत असतो आणि त्याप्रमाणे वेगवेगळे मेसेजेस वगैरे पाठवत असतो.
आपण मग आता हे इथे फिशरमन वॉर्निंग आहे, तर समजा जर का काहीच बदल नाही आहे हवामानामध्ये, अगदी जे आहे जसं आहे तसंच आहे, तरी ते दिलं जातं आणि मग ते कशा पद्धतीने दिलं जातं?
हां, जरी त्याच्यामध्ये बदल काही नसला तरी ती नील वॉर्निंग म्हणून इश्यू केली जाते. वेबसाईटवरती चार वेळा इश्यू केली जाते आणि जे कन्सर्न एजन्सीज आहेत त्यांना ती आम्ही दिवसातून दोनदा पाठवतो. भले ती नील असली तरी पण आम्ही ती इश्यू करतो.
हे स्टँडर्ड प्रोसिजर फॉलो होते त्याच्यामध्ये.
स्टँडर्ड प्रोसिजरप्रमाणे ती आम्ही फॉलो करतो.
ओके.
त्याशिवाय आम्ही वेगवेगळे बुलेटिन्स दिवसातनं रेग्युलरली इश्यू करत असतो. एक असतं सी एरिया बुलेटिन, आमचा जो अरेबियन सीचा एरिया आहे त्याच्यासाठी आम्ही दिवसातून दोनदा, एकदा एक वाजता आणि रात्री नऊ वाजता, त्याच्यामध्ये सिनॉप्टिक सिच्युएशन, वा वाऱ्याचा वेग आणि समुद्राची स्थिती, समुद्रावर काही वॉर्निंग असेल तर ती ती आमच्या या सी एरिया बुलेटिनमध्ये असते. दुसरं कोस्टल बुलेटिन जे दिवसातनं दोनदा इश्यू केलं जातं, नॉर्थ कोकण आणि साऊथ कोकणसाठी इश्यू केलं जातं. त्याच्यामध्ये देखील सिनॉप्टिक सिच्युएशन, वाऱ्याची दिशा, वाऱ्याचा वेग यांचा समावेश असतो. तिसरं डेली वेदर रिपोर्ट हा दिवसातनं एकदा इश्यू केला जातो. याच्यामध्ये जेवढ्या वॉर्निंग किंवा जेवढे मे काही फोरकास्ट दिलेला आहे त्या सगळ्याचा समावेश असतो आणि संपूर्ण दिवसाची एक ती समरी असते. आणि तिसरं वीकली वेदर रिपोर्ट, जसं हे एका दिवसाचा समावेश असतो तसं ह्याच्यामध्ये वीकली वेदर रिपोर्ट आठवड्यातून एकदा इश्यू केला जातो. त्याच्यामध्ये पूर्ण आठवड्यामध्ये ज्या ज्या काही वेदर सिस्टीम्स आहेत त्या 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 त्यांचा प्रवास कसा झाला आहे किंवा त्या त्यांनी काय काय वॉर्निंग इश्यू केले आहेत तर त्याचा समावेश या वीकलीमध्ये असतो. तिसरं नंतर आहे प्रेस बुलेटिन, ते दिवसातून साधारणपणे एकदा इश्यू केला जातं, जे तुम्ही टी व्हीवर किंवा ह्याच्यावर इश्यू केलं दिलं जातं, ते दिव एकदा इश्यू केलं.
हां, वर्तमानपत्रांना तुम्ही पाठवता.
त्याच्याशिवाय स्पेशल प्रेस रिलीज असतात किंवा सायक्लॉन किंवा काही डिस्टर्ब वेदर असेल तर अशा वेळेला आम्ही स्पेशल प्रेस रिलीज इश्यू करतो आणि ती एस एम एस किंवा ईमेल आणि फोनद्वारे देखील आम्ही त्याची माहिती त्या त्या कन्सर्न एजन्सीना देत असतो.
प्रसादजी, इथे मागे मॅप आहे आपल्या, नकाशे आहेत, नऊ वेगवेगळे नकाशे आहेत आणि त्याच्यावर काही मार्किंग्स केलेले आहेत. तर हे नेमके काय आहेत आणि ते काय सांगायचा प्रयत्न करतायत?
ॲक्च्युली हे जो आमचा अप्पर एअर ऑब्झर्वेशन जे असतं त्याच्यामध्ये हवेच्या वेगवेगळ्या थरात वाऱ्याची दिशा किंवा वेग काय होता किंवा एखादी वेदर सिस्टीम असेल तर ती इथे या चार्टमध्ये दर्शवली जाते आणि हे वेगवेगळ्या ज्या लेवल्स आहेत त्याच्यावर त्या सर्क्युलेशनची काय स्थिती आहे ते दाखवलं जातं. आता सध्या याच्यामध्ये तुम्ही बघाल याच्यामध्ये तुम्हाला एक ऑफशोअर ट्रफ दिसतो जो कमी दाबाचा पट्टा, आणि त्याशिवाय एक झारखंडवरचा एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन दिसतं, अप्पर एअर सायक्लॉनिक सर्क्युलेशन. तर ते तुम्हाला या प्रत्येक लेवलला त्याची स्थिती काय आहे किंवा त्याची लोकेशन काय आहे ती या चार्टमध्ये दर्शवलेली असते. आणि त्याच्यावरनं फोरकास्ट घेताना देताना एक प्रकार त्याचा एक टूल किंवा एक वापर करता करून फोरकास्ट देताना त्याचा उपयोग होतो आम्हाला.
तुम्ही अपर एअर म्हणालात, तर त्याच्यासाठी काही वेगळं इन्स्ट्रुमेंट वापरलं जातं का?
त्यासाठी एक आर एस आर डब्ल्यूचं एक वेगळं इन्स्ट्रुमेंट वापरलं जातं. बलूनला जोडून ते वर सोडलं जातं आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे सेन्सर्स असतात, टेम्परेचर, ह्युमिडिटी, वाऱ्याची दिशा, वाऱ्याचा वेग आणि हे वर सोडल्यानंतर त्याला एक ट्रान्समीटर असतो आणि बॅटरी असते. तर त्याच्याद्वारे जे संदेश दिले जातात तर ते आमच्या इथले जे आर एस आर डब्ल्यूचे सेंटर्स असतात तर ती कॅच करतात आणि प्रत्येक लेवलला हे जे वे वेगळे वेगळे वेदर पॅरामीटर्स आहेत त्याची आमच्याकडे नोंद येते. आणि हे जे तुम्हाला ह्या ज्या लेवल दिसतात इथे या सगळ्या स्टँडर्ड लेवल आहेत. तर ह्या लेवलला फक्त आम्ही डेटा प्लॉट करतो, पण प्रत्यक्षात आमच्याकडे पूर्ण लेवलचा डेटा आलेला असतो त्या सगळ्या लेवल
सो त्याच्या त्या सेन्सर्समधनं जी माहिती येते ती तुम्ही मॅपवर प्रत्यक्षात प्लॉट करता.
मॅपवर प्लॉट करतो.
आपण मुंबईत आहोत आणि ही गोष्ट मुंबईची आहे, तर मुंबईच्या संदर्भातला प्रश्न, मुंबई असं म्हटलं आणि पाऊस असं म्हटलं की सव्वीस जुलै दोन हजार पाच नंतर मुंबईकरांच्या छातीमध्ये धडकी भरते आणि त्या दिवसापासून पाऊस जरा जरी वाढला तरी मुंबईकरांच्या छातीचे ठोके वाढतात. तर त्यानंतर खूप बदल आपल्याकडे झाले, म्हणजे डॉपलर त्यानंतर आलेला आहे. तर काय काय बदल या सव्वीस जुलैच्या नंतर झाले?
अ, स सव्वीस जुलैला ज्यावेळेस आपल्याकडे नऊशे चव्वेचाळीस मिलीमीटर पाऊस हा पाच ते सहा तासामध्ये झाला होता आणि पूर्ण मुंबई फ्लड झालं होतं आणि एअरपोर्ट तीन चार दिवसासाठी शटडाऊन होतं.
बरोबर.
प्रत्येक लो लाईंग एरियामध्ये कमीत कमी सहा ते सात फूट पाणी साचलेलं होतं. तो एक एक्स्ट्रीम वेदर इव्हेंट होता. म्हणजे आपण मागच्या शंभर वर्षात तसा इव्हेंट बघितलेला नाही आहे आणि येणाऱ्या काळात पण आपण बघू का नाही त्याची आपण शाश्वती आज देऊ शकत नाही.
हं. हं.
तो एक एक्स्ट्रीम इव्हेंट झाल्यानंतर त्यावेळेस I am डीकडे कन्व्हेन्शनल रडार्स होते.
हं. हं.
रडार्स म्हणजे कन्व्हेन्शनल, पण त्या रडारमध्ये फक्त आपल्याला कळायचं की क्लाउड्स कुठल्या एरियामध्ये आहेत आणि आपल्याला अधिक माहिती त्याच्यातनं मिळत नव्हती.
हं. ओके.
तर हा इव्हेंट झाल्यानंतर I am डीने टू थाउजंड नाईनमध्ये डॉपलर weather radar, जो अर्चना बिल्डिंग आहे इथे नेव्हीनगरमध्ये, तिथं पहिलं मुंबईचं डॉपलर weather radar आपण लावलेलं आहे आणि ह्या रडारच्या कॅपेबिलिटीज खूप आहेत. हे रडार आहे ते twenty four by seven operate करतो आणि दर दहा दहा मिनिटांनी आपल्याला त्याच्या अपडेट मिळतात. ज्यावेळेस आपल्याला दर दहा दहा मिनटं, येस, दर दहा मिनिटांनी एक अपडेट मिळतात आणि त्याची रेंज असते पाचशे किलोमीटर.
दर दहा मिनिटांनी अपडेट्स येतात. ओके.
एक रडार कमीत कमी पाचशे किलोमीटरचा एरिया पाहू शकतं आणि दर दहा मिनिटांनी अपडेट देतात. जसं सॅटेलाईट पिक्चर आपल्याला दर अर्ध्या तासाने मिळतं, पण हे जे डॉपलर weather radar जे आहे ते दर दहा दहा मिनिटांनी अपडेट देतं. त्याच्यामुळे आपल्याला येणाऱ्या तीन चार तासामध्ये कोणत्या एरियामध्ये थंडरस्टॉर्म ॲक्टिव्हिटी किंवा गाराचा पाऊस होणार आहे किंवा मोठा वादळ येणार आहे याची पूर्वसूचना तीन ते चार तास अगोदर मिळते. आणि आपण याचं याला नावकास्टिंग म्हणतात. म्हणजे येणाऱ्या तीन ते चार तासामध्ये वेदर कसं राहील कुठल्या डिस्ट्रिक्टमध्ये, तर अकॉर्डिंगली आम्ही त्या रिस्पेक्टिव्ह डिस्ट्रिक्टच्या कलेक्टर्सना, डिझास्टर मॅनेजमेंटला, रेल्वे ऑथॉरिटीना एस एम एसद्वारे कळवतो की पुढच्या तीन चार तासासाठी असं ॲडव्हर्स वेदर एक्सपेक्टेड आहे.
आपण पुन्हा एकदा कुलाबा वेधशाळेमध्ये येऊन पावसाच्या संदर्भातल्या या सर्व गोष्टी समजून घेतल्या. त्याचं एक अतिशय महत्त्वाचं कारण आहे आणि ते म्हणजे अर्बन radar नेटवर्क. अर्थात चारच दिवसांपूर्वी कुलाबा वेधशाळेने भारतामधलं पहिलं अर्बन radar नेटवर्क हे सुरू केलेलं आहे. अर्बन रडार radar नेटवर्क काय आहे तर एक्स बँड radar आहे, जे साधारणपणे पन्नास किलोमीटरची त्याची व्याप्ती आहे आणि अशा प्रकारची चार रडार्स ही mumbai महानगर परिक्षेत्रामध्ये आत्ता लावण्यात आलेली आहेत आणि त्यांचं कार्यान्वयन जे आहे ते देखील सुरू झालेलं आहे. एकूण या चार रडार्समुळे काय होणार आहे तर मुंबईच्या आजूबाजूचा साधारणपणे पंचावन्न हजार स्क्वेअर किलोमीटरचा परिसर हा यामध्ये व्यापला जाणार आहे आणि याच्यामधली खडानखडा हवामानाच्या संदर्भातली माहिती ही दर पंधरा मिनिटांना मुंबईकरांना उपलब्ध होणार आहे. mumbai हे असं पहिलं शहर आहे भारतातलं जिथे अर्बन radar नेटवर्क हे सुरू झालेलं आहे. अर्थात याचं कारण देखील हे आहे, ते मुंबईच्या अर्थशास्त्राशी जोडलेलं आहे. त्याचं कारण mumbai ही देशाची आर्थिक राजधानी आहे. mumbai एक दिवस जरी बंद झाली तरी मुंबईकरांना नाही तर देशाच्या अर्थव्यवस्थेला बसलेला फटका हा तब्बल तेहतीस हजार कोटी रुपयांचा असतो आणि त्यामुळेच हवामान आणि मुंबईचं अर्थशास्त्र आणि देशाची अर्थव्यवस्था याचा थेट संबंध आहे आणि म्हणूनच आज आपण कुलाबा वेधशाळेमध्ये येऊन ही सर्व माहिती समजून घेतली. यापूर्वीचे गोष्ट मुंबईचीचे सर्व भाग अवश्य पहा, फक्त पाहू नका. loksatta live subscribe करायला विसरू नका आणि शिवाय मित्रमंडळींसोबत शेअर देखील करा.